नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वातून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे दुर्दैवी निधन झाले आहे. साराभाई वर्सेस साराभाई 2 या शोमध्ये जॅस्मिन ही भूमिका साकारणारी अभिनेत्री वैभवी उपाध्याय हिचे दुःखद निधन झाले आहे. हिमाचल प्रदेशमध्ये एका कार अपघातात वैभवीचे जागीच मृत्यू झाला आहे. तिने वयाच्या 32व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. तिचे अंत्यसंस्कार मुंबईत आणून करण्यात आले आहे. तर मित्रांनो, वैभवी तिच्या होणाऱ्या नवऱ्यासोबत हिमाचल प्रदेश येथे फिरायला गेली होती. हे दोघेही 23 मे रोजी तीर्थन घाटी येथे जात होते. तेथेच त्यांच्या कारचा अपघात झाला. डोंगराळ भागातील तीव्र वळणावर गाडीचा ताबा सुटल्याने वैभवीची कार 50 फूट खोल दरीत कोसळली. या भीषण अपघातात तिचा जागीच मृत्यू झाला आहे. तर तिचा होणारा नवरा सुरेश याला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तेथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर त्यांना फारशी दुखापत झालेली नाही अशी माहिती मिळाली आहे. वैभवी ही गुजराती थिएटर सर्कलमध्ये प्रसिद्ध होती. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा मृत्यू झाल्याने कलाविश्वाला मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून वैभवी या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.